नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण झटपट अशी अंडाकरी कशी तयार करायची ते आज आपण बघणार आहोत. तर बऱ्याचदा अंडाकरी तयार करत असताना भरपूर सारे मसाले तयार केले जातात, पण आज आपण तसं न करता अगदी कमी साहित्यांमध्ये आणि अगदी कमी वेळामध्ये ही भाजी आज आपण इथे तयार करणार आहोत. त्याचबरोबर रस्सा दाटसर होण्याकरिता आज आपण इथे एक सिक्रेट जिन्नस देखील वापरणार आहोत आणि तो सिक्रेट जिन्नस बघण्याकरिता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा देखील नक्की क्लिक करा. तर चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे भाजी तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे एक वाटी बाजरा अगदी गरम होईपर्यंत भाजून घेणार आहे. त्यानंतर आता याचे मिक्सरमधून छान असे बारीक पीठ आपल्याला काढून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे आता सगळ्यात आधी आपल्याला कढईमध्ये अगदी थोडं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम आल्यानंतर मी इथे तीन ते चार मध्यम आकाराचे कांदे छान कट करून घेतलेले होते, तर ते सुद्धा आता यामध्ये आपल्याला अगदी मऊ पडेपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता मी इथे कांदा एकदम असा कमी घेतलेला आहे. आता इथे कांदासुद्धा छान असा परतून झाल्यानंतर यामध्ये लसूणीच्या कळ्यासुद्धा आपल्याला टाकून घ्यायच्या आहे. यासोबतच एक छान पिकलेला टोमॅटोसुद्धा आपल्याला यामध्ये छान अगदी मऊ पडेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथे सगळे जिन्नस छान असे मी इथे मऊ पडेपर्यंत परतून घेतलेले आहे. त्यानंतर आता हे आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून याचे वाटण आपल्याला छान काढून घ्यायचे आहे. तर ही सगळी पूर्वतयारी झाल्यानंतर आता याच कढईमध्ये मी इथे भाजी तयार करण्याकरिता तेल टाकून घेणार आहे. तर तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये कांदा आणि टोमॅटोचे वाटणसुद्धा आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. आता हे वाटण परतून घेत असताना गॅस तुम्ही एकदम मोठा करू नका, अगदी मीडियम गॅसवर हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता इथे हे छान असं परतून झाल्यानंतर यामध्ये मी इथे सगळ्यात आधी हळद टाकून घेतली. त्यानंतर आवश्यकतेनुसार यामध्ये धनिया पावडर टाकून घ्यायचं आणि हे सगळं छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता दोन्ही जिन्नस छान मी इथे परतून घेतले. त्यानंतर आता इथे सिक्रेट जिन्नस म्हणजे इथे दोन चमचा इतका आपल्याला बाजऱ्याचं पीठ टाकायचं आहे आणि इथे बाजऱ्याचं पीठ एकदम कमी गॅसवर अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता इथे बाजऱ्याचं पीठ परतून घेत असताना जोवर हे पीठ अशा पद्धतीने चिकट येत नाही तोपर्यंत हे पीठ आपल्याला परतून घ्यायचं आहे, कारण बाजऱ्याचं पीठ शिजायला थोडा वेळ जास्त लागत असतो. त्यानंतर आता यामध्ये अगदी चवीनुसार लाल मिरची पावडर टाकून घ्यायचं आणि हे सुद्धा यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तर बाजऱ्याचं पीठ टाकल्यामुळे रसा खूप जास्त दाटसर होण्यास मदत होते. तर तुम्ही कुठल्याही नॉनव्हेजच्या भाजीमध्ये बाजऱ्याचं पीठ नक्कीच वापरू शकता. त्यानंतर आता इथे आवश्यकतेनुसार आपल्याला भाजीमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जितका दाट किंवा पातळ रसा हवा असेल त्यानुसार तुम्ही इथे पाणी टाकून घेऊ शकता.
तर इथे मी सगळ्यात आधी थोडं पाणी टाकून घेतलेलं होतं, त्यानंतर मी इथे पुन्हा पाणी टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने भाजी आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि बघू शकता मी इथे एकदम असा दाटसर रस्सा इथे ठेवलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण उकडलेली अंडीसुद्धा टाकून घेणार आहोत. आता जर इथे तुम्हाला उकडलेली अंडी छान अशी तळलेली लागत असेल तर तुम्ही अंडी इथे आधी तळून सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आता इथे छान अशी भाजीला उकळी यायला लागली की यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला अंडाकरी मसाला टाकून घ्यायचा आहे. तर इथे अंडाकरी मसाल्याचा फ्लेवर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे अंडाकरी मसाला टाकल्यानंतर भाजी आपल्याला पुन्हा छान मिक्स करून घ्यायची आहे आणि दोन तीन मिनिटांकरिता ही भाजी आपल्याला अगदी मीडियम गॅसवर शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता कडेकडेने छान असं तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे. तर इथे सगळ्यात आधी आता मी इथे गॅस बंद करून घेणार आहे आणि इथे त्यानंतर सगळ्यात आधी भाजी शिजल्यानंतर आपल्याला अगदी हातावर चोळून अगदी थोडीशी आपल्याला कस्तुरी मेथी यावर टाकून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने कुठल्याही भाजीवर वरून कस्तुरी मेथी टाकल्यामुळे भाजीवर छान असं तेलसुद्धा उमटले जाते आणि त्याचबरोबर भाजीचा सुगंध देखील छान येतो. तर इथे एकदम कमी वेळामध्ये बनवून तयार होणारी आणि एकदम कमी साहित्यात बनवून तयार होणारी झणझणीत अशी अंडा करी इथे तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.